ताई, ते बघ आभाळ गरजतंय.
हा हम्म पाऊस येतोय वाटतं.
भजे आणि पावसाची मजा वेगळीच झाली नाही? हो, चांगलाच जोरावला, चांगलंच आहे. चिमण्या पण खुश आणि पक्षी खुश खुश.
नमस्कार मंडळी, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या जंगल विलाज रेसिपीज मध्ये.
नमस्कार मंडळी, जिथे चवीचा शोध संपतो
तिथे आपल्या जंगल विलाच्या रेसिपीज सुरू होतात. तर आज बनणार आहे जंगल विला रेसिपीज मध्ये काहीतरी खास, हो ना ग स्वाती?
हो,
तर आज काय बनणार आहे? आज बनणार आहे कुरकुरीत आणि चमचमीत असे कांदा भजे
आणि त्याच्याबरोबर पुदिन्याची चटणी
आणि थोडाही पाण्याचा वापर न करता. चला तर आपण वेळ न वाया घालता पाहूयात की कुरकुरीत आणि चमचमीत अशी कांदा भजी कशी बनवायची. स्वाती, विळी घेऊन एवढा कांदा कापशील?
हा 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 कापते कापते दे. उभाच कापायचा ना?
हो.
ताई,
हा स्वाती,
पाऊस येईल वाटत आहे का नाही?
हा हे बघ पावसाचं वातावरण झाले, ढग फुटलेत.
आपलं कांदा भजेच काय म्हणते तर मजाच वेगळी.
सीझनच्या पहिल्या पावसामध्ये आपण कांदा भजे एन्जॉय करणार होतो. आम्ही कांदा भजे बनवायला घेतले आणि पाऊस फुटलेला आहे. सगळ्या चिमण्या, हम्म चांगला आवाज सुद्धा येतोय.
गरजतोय चांगला काय का नाही? हो, आणि राजहंस पण ओरडतात ते भरपूर वेळची पावसासाठी बहुतेक.
हे बघा,
कोकिळा पण ओरडत होती, आता बंद झाली आवाज यायचा तिचा.
पाऊस येणारच आहे, पटपट आवरून घे स्वाती.
येऊ दे की मग, आला तर मग आपलं कांदा भजी एन्जॉय करायचं <laughs> मस्त होईल. हे घे, झाला कांदा कापून.
मोकळा का नाही केला? मोकळा करून घ्यायचा.
मोकळा करायचा.
तर कांदा कापून झालाय आणि सगळा कांदा असा व्यवस्थित मोकळा करून घ्यायचा. अगदी एक एक अशी कांद्याची जी लेअर असते ती साईडला करून घ्यायची. तर याला खेकडा भजी असं सुद्धा म्हटलं जातं. तर ते का मी बनवता बनवता पुढे सांगेल की ह्या भज्यांना खेकडा भजे का म्हणतात. तर तुला माहिती आहे की याला खेकडा भजे का म्हणतात?
नाही नाही, मला नाही माहिती.
आता मी बनवता बनवता सांगते, ठीक आहे. तर इथे सगळा कांदा सुट्टा झालाय मस्त असा, आणि एका बाउलमध्ये मी काढून घेते. तर कांदा सगळा बाउलमध्ये काढलाय मी आणि थोडंसं मीठ घालणार आहे मी याच्यामध्ये आता. आणि कांद्याला मीठ चोळून आहे ना असं मस्त याला पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवायचं, जेणेकरून काय होईल की ह्या कांद्याला आहे ना छान असं पाणी सुटन. तर मग आता ही भजी बनवताना ना आपल्याला यामध्ये पाण्याचा वापर थोडा पण करायचा नाही, जेणेकरून हे भजी एकदम जसे मार्केटमध्ये किंवा हॉटेलमध्ये मिळतात कुरकुरीत क्रंची तसे होतील. तर ते कसे करायचे व्हिडिओ स्किप न करता पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा आयडिया येईल. तर हे आता मी याला छान असं मीठ चोळलंय आणि आता याला मी झाकून ठेवणार आहे एक पंधरा ते वीस.
ताई कांदा पंधरा ते वीस मिनिटं ठेवूया, तोपर्यंत मी इथे चूल पेटून घेते. हा
हो, चिमण्यांची बघ ना किती धावपळ चालली सगळ्या.
अगं त्यांना वाटतंय पाऊस यावा, त्याच्यामुळे त्यांचा किलकिलाट चाललाय.
हम्म चिमण्यांना वाटतंय पाऊस येणार, कारण आभाळ खूप गरजतंय आणि मग त्यामुळे इकडून तिकडं इकडून तिकडं सगळ्या अशा पळू राहिल्यात.
येईलच बघ आता. हे बघ डायरेक्ट डोक्यावरून जातीये माझ्या.
तर इथं छान असं कांद्याला पाणी सुटलंय. तर कशा पद्धतीने सुटलंय दाखव स्वाती. तर कांदा पाणी सुटणं म्हणजे काय, कांदा असा ओलसर होतो. हे बघा खाली थोडंसं. तर याला अर्धा तास जर ठेवलं तर आणखी थोडं कांद्याला पाणी सुटन. तर इतकंच पाणी सुटतं कांद्याला, यापेक्षा जास्त नाही, थोडंसं आणखी सुटू शकतं जर थोडं जास्त वेळ ठेवलं तर. आता यामध्ये घालायचं आपल्याला ओवा. तर एक चमचे ओवा आहे हा. आणि ओवा घालताना आपल्याला व्यवस्थित असं हाताने कुस्करून टाकायचा, जेणेकरून ओव्याचा फ्लेवर छान असा येईल. त्यानंतर इथे घेतलेली आहे एक चमचाभर लाल तिखट आणि अर्धा चमचाभर हळद. आणि आता यामध्ये टाकायचं आपल्याला बेसन पीठ. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे हे. कांदा भजीमध्ये बेसन पिठापेक्षा कांद्याचं प्रमाण जास्त असतं, तेव्हाच आपले भजे कुठेतरी कुरकुरीत आणि छान होतात. आणि नंतर थोडंसं पुन्हा मीठ टाकलंय मी, एकदम थोडं टाकलं कारण अगोदर आपण टाकलं होतं. आता आपल्याला जे पाणी सु
म्हणजे अगोदर जे टाकलंय ना आत्ताच चवीनुसार म्हणजे अंदाज घेऊन मीठ टाकायचं की नाही.
हा आणि जे हे कांद्याला पाणी सुटलंय ना त्यामध्येच आपल्याला हे बेसन पिठाचं सगळं बॅटर तयार करायचं. एक्स्ट्रा पाणी बिलकुल नाही टाकायचं. तुम्हाला जर वाटलं तर थोडासा शिंतोडा तुम्ही मारू शकता, पण जास्त नाही. मस्त असं जे बेसन पीठ आहे ते छान असं याला चोळून घ्यायचं. बेसन आणि कांद्याचं छान असं कोटिंग झालंय. आता यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स टाकायचा आपल्याला, जेणेकरून भजे आपली मस्त अगदी कुरकुरीत होतील.
ते म्हणजे तांदळाचं पीठ. तर दोन चमचे आपल्याला इथं तांदळाचं पीठ घालायचंय, जास्त नाही. तर तांदळाच्या पिठाने भजे मस्त अगदी आपले कुरकुरीत होतात. जर तुम्ही पंधरा ते वीस मिनिटं कांद्याला मीठ लावून ठेवलं तर छान असं पाणी सुटतं. आणि तुम्हाला थोडीशी लवकर करायची दहा दहा मिनिटांमध्ये, तर तुम्ही थोडासा पाण्याचा शिपका मारू शकता, थोडासा एकदम एक एक चमचा, जो खाण्याचा चमचा असतो तेवढाच. जास्त पाणी नाही टाकायचं. जास्त पाणी टाकलं ना की काय होतं, आतनं ना भजी थोडीशी अशी चिकट चिकट लागतात. तर छान असं बॅटर आता रेडी झालंय आणि आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे आता छान.
आणि ताई पाऊस पण यायला लागला बघ.
हो, पाऊस पण यायला लागला. सीझनचा पहिला पावसाची मजा आम्ही घेणार आहोत भज्या बरोबर. तर मस्त अशी भजी आम्ही एन्जॉय करू पुदिन्याच्या चटणी बरोबर पावसामध्ये, है ना स्वाती?
हो, आणि तुम्ही सुद्धा घरी नक्की ट्राय करून बघा आणि तुम्ही सुद्धा या सगळेजण भजे खायला.
तर याच्यात मध्ये आपण सोडा वगैरे काही घालत नाही, कारण अशीच खूप छान होतात, याला सोड्याची काही गरज नसते. तर याला खेकडा भजे का म्हणतात ते सांगायचं राहिलं, तर याला चमच्याने वगैरे टाकायचे नाही, असेच हाताने वाकडे तिकडे टाकायचे. तर त्याचा आकार असा वाकडा तिकडा होतो, त्यामुळे याला खेकडा भजी सुद्धा असं काही काही भागामध्ये म्हटलं जातं. आणि दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट, भजे तळताना कधी कधी काय होतं, खूप सारा तेलामध्ये फेस येतो. तर याच्या दोन कारण आहेत. पहिलं कारण म्हणजे भज्यांमध्ये सोडा जास्त होणं. सोडा जेव्हा भज्यांमध्ये जास्त होतो त्यावेळेस सुद्धा तेलामध्ये फेस होतो. आणि एक दुसरं कारण की तेल तापलेलं नसतं, तर ते तेल अगदी व्यवस्थित तापलेलं असलं आणि सोड्याचं प्रमाण योग्य असलं की भज्यामध्ये म्हणजे भजे ज्यावेळेस आपण तळतो त्यावेळेस फेस वगैरे काही येत नाही.
भजे आणि पावसाची मजा वेगळीच झाली नाही? हो, चांगलाच जोरावला, चांगलाच यायला लागला. चिमण्या पण खुश आणि पक्षी खूप खुश सगळे. हम्म, मस्त कुरकुरीत झालेत आहे का नाही?
हम्म.
स्वाती,
हा
काहीतरी तुला अधुरं राहिल्यावर नाही वाटत अपूर्ण?
हो, राहिली ना पुदिन्याची चटणी तर राहिलीच.
जा मग फ्रेश असा पुदिना तोडून आण गार्डन मधून, मग आपण छान अशी पाटेवरची पुदिन्याची चटणी करूयात भज्या बरोबर.
हा, पण पाऊस पण यायला लागलाय ना ग.
काही नाही, थोडासा जा पटकन, समोरच आहे.
हो.
मी आणू का?
नाही, आणते आणते.
तर आता यानंतर करणार आहोत पुदिन्याची चटणी. तर इथं घेतलेला आहे फ्रेश पुदिना, कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि काळं मीठ घेतलेलं आहे. तर हे सगळं आता व्यवस्थित पाट्यावरती वाटून घ्यायचं. तर सगळं मिक्स केलं एकत्र आणि चवीनुसार इथं काळं मीठ टाकलंय मी. काळ्या मीठाने टेस्ट खूप छान येते. आणि आणि जर आल्याचा फ्लेवर तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं आलं कापून टाकलं तरीही चालेल. स्वाती ये इकडे चल, भजे बघ कसे झालेत.
हा, झालेत का?
हम्म खाऊन पाहतेस का एक?
अरे वा, खरंच झालेत की खेकड्यासारखे.
<laughs> तर यालाच म्हणतात खेकडा भजी, जी की आहे.
<laughs> हा, खरोखर झालेत बाय. हे बघा वाकडे तिकडे एकदम.
तर आता खेकडा भजी खाऊन पाहते का?
हा, हम्म, कुरकुरीत तर झालेच झाले आणि टेस्ट अजून लागली नाही. थांब. <laughs> हम्म छान झाले.
तर स्वातीला टेस्ट लागूपर्यंत तुम्ही सुद्धा तुमच्या घरी ह्या पहिल्या सीझनच्या पावसामध्ये खेकडा भजी नक्की ट्राय करा आणि एक कॉमेंट करून नक्की सांगा की खेकडा भजी कशी झाली.
तर आमचे भजे तर खूप छान झाले. तर अशाच नवनवीन जंगल विलाच्या रेसिपी पाहत राहा आणि चुलीवरती ज्या रेसिपी आम्ही बनवतो त्या तुम्ही बनवत राहा, चुलीवरचं जेवण खात राहा, आणि मस्त राहा.
स्वस्त राहा आणि जंगल विलाच्या रेसिपीला एक लाईक नक्की करा जर तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तोपर्यंत नमस्कार.